भोसडीच्या हू, तुमची अवकात तरी आहे का बे मला जाळावाची? माझ्या एवढे कमसे कम शिकला तरी का बे? माझ्या एवढी ज्ञानी तरी हा का बे?
तर बाबा, एवढी समज होती तर दुसऱ्याच्या बायकोला कायले किडनॅप केलास? नसताच तू लावला सीता माईले हात तर बजरंग बलीकडून भेटली नसती तुले लात. अहंकाराचा घेतलास तू न मोठा पद, म्हणूनच तर केलं न प्रभू श्री रामानं तुझा वध.
अबे, श्रीराम हे साक्षात देवाचे रूप होते, पण भोसडीच्या हू, तुम्ही आजकालचे शेमने शून्य पोरं माझा पुतळा बनवत्यानं जाळत्या. माझ्यापेक्षा तर मोठा रावण तुमच्या अंगात आहे बे. कधी आपल्या अंदरच्या रावणालाही जाळा.
तुझी गोष्ट बरोबर आहे बाबा, पण ढुंगणावरची लात काढशील तर बरा होईल, कारण की मला खाज लागली ते ती.
हा, तर खाजवून देऊ का या तलवारीनं?
नाही बाबा, राहू दे, अंगूर कापून जातील.
<laughs> मैं हूँ रावण.
रावण बाबा, तुम्हाला दहा दहा चेहरे आहेत का जी?
मला तर फक्त दहा आहेत बे, पण तुम्ही लोक गरजेनुसार आपले शंभर चेहरे, शंभर रुपये बदलवत्या. महाराज रावण, याला उडवा ना जी. तुम्ही कोण? मी याचा आजोबा. आय गण्या, कलयुगात तुझा आजाच तुला उडव म्हणते.
याचा लपडा पकडलो बाबा मी ना. याला भेव आहे का मी याचा लपडा माझ्या आजीला जाऊन सांगीन म्हणून. तुम्हाला सांगतो बाबा, हा मरावाच्या वेळेत चार चार लपडे करत आहे.
अबे, माझ्यापेक्षा पापी तर तुझा आजा आहे बे.
या देशामध्ये दोन गल्ली सोडला का एक माणूस तसाच भेटते बाबा. सप्या लोकांना आता रावणाचा रूप धरलाय.